नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी 100% असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी 100% पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधीकधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधीकधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि आपल्याला अगदी महत्त्वाचं असं एक साहित्य घ्यायचं आहे आणि ते म्हणजे अद्रक. तर अगदी लहानसा असा मी इथे अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. जास्त अद्रक घ्यायची गरज नाही, अगदी लहानसा तुकडा घ्या आणि ते अद्रक आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर अद्रकमध्ये अशा काही प्रकारचे न्यूट्रिएंट्स असतात, त्यामुळे आपल्या घरातून अगदी उंदीर कायमचे पळून जातात आणि अद्रकाला असा अगदी एक उग्र वास असतो, अगदी उग्र अशी चव असते, त्यामुळे हे खाताच उंदीर आपल्या घरातून पळून तर जातात पण परत कधीही फिरकत देखील नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अद्रक किसून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एक लहानसा अद्रकाचा तुकडा पूर्ण व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे. तर कुठल्याही प्रकारचे केमिकल किंवा काही आपण जाळं वगैरे लावतो उंदीर पकडण्यासाठी, ते न लावता आपण फक्त या रेमेडीचा उपयोग करून आपल्या घरातून उंदीर कायमचे पळून लावणार आहे. तर इथे मी दुसरं साहित्य घेतलेलं आहे ते म्हणजे हिरवी मिरची. तर इथे एक हिरवी मिरची अगदी तिखट अशी आपल्याला घ्यायची आहे आणि ती अशी बारीक आपल्याला चिरून या अद्रकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर अगदी 100% खात्रीशीर असा हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या घरातील उंदीर नक्की या उपायाने पळून जाणार आहे आणि पुन्हा कधीही तुमच्या घरात ते येणार नाहीत. तर अद्रक आणि हिरवी मिरची आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साधारण अर्ध झाकण मी इथे हे पेपरमिंट ऑइल घेतलेलं आहे, म्हणजे पुदिन्याचं तेल घेतलेलं आहे. या पुदिन्याच्या तेलाला देखील एक उग्र वास असतो आणि त्यामुळे हे खाताच उंदीर लगेचच आपल्या घरातून कायमचे पळून जातात. तर कुठल्याही खाण्यापिण्याच्या पदार्थाकडे उंदीर हे लवकर अट्रॅक्ट होत असतात. म्हणून इथे आपल्याला हे मी जे अद्रक किंवा हिरवी मिरची असा याचा उपयोग केलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे आपण पेपरमिंट ऑइल घेतलेला आहे. आणि उंदराचा सर्वात आवडता जो पदार्थ असेल तो म्हणजे बटाटा. तर इथे आपल्याला बटाटा वापरायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. तर उंदीर नेहमीच किचनमध्ये काही ना काही खाण्यापिण्याच्या शोधात फिरकतच असतात. भरपूर वेळा आपण रात्रीच्या वेळेस उंदीर किचन ओट्यावरती वगैरे फिरताना पाहिलेले असतील. तर बटाटा हा उंदरांना फार आवडतो, त्यामुळे आपल्या जाळ्यात त्यांना अडकवण्यासाठी आपण इथे बटाट्याचा वापर करत आहोत. तर बटाट्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने थोडीशी मोकळी अशी जागा करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरात जास्त प्रमाणात उंदीर झाले असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात ही रेमेडी करू शकता. म्हणजेच बटाट्याच्या फोडी अशा पद्धतीने जास्त करायच्या आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उंदीर पाहिले असतील तुमच्या घरामध्ये त्या त्या ठिकाणी तुम्हाला इथे अशा पद्धतीने बटाट्याच्या फोडी करून ठेवायच्या आहेत. आता मी तुम्हाला इथे व्हिडिओ दाखवत आहे, त्यामुळे फक्त इथे मी ह्या ज्या बटाट्याच्या 4 फोडी आहेत त्यांना अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता जागा करून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत त्यामध्ये आपण जे अद्रक आणि हिरवी मिरचीचं जे मिश्रण बनवलं होतं ते थोडं थोडं मिश्रण यामध्ये आपल्याला भरायचं आहे. तर हे पहा, इथे मी ह्या 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण यामध्ये थोडं थोडं हे जे अद्रक आणि हिरव्या मिरचीचं मिश्रण आहे ते भरूयात. तर यामध्ये आपण जे पेपरमिंट ऑइल वापरलेलं आहे, पुदिन्याचं तेल वापरलेलं आहे, त्यामुळे याला असा उग्र असा एक वास येतो आणि आपल्या घरातून लगेचच उंदीर निघून जातात. तर अतिशय 100% खात्रीशीर असा मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. तुम्ही एकदा जर हा उपाय केला तर तुम्हाला साधारण 10 ते 15 दिवसात तुम्हाला एकही उंदीर तुमच्या घरात दिसणार नाही. आणि जर परत जर दिसलाच तर तुम्ही हा उपाय परत करू शकता. तर 10-15 दिवसातून एकदा तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या घरातील जे उंदीर आहेत ते नक्की पळून जातील आणि पुन्हा कधीही तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. तर यामध्ये आपण बटाट्याचा उपयोग केलेला आहे. तर बटाटा उंदराला फार आवडतो, त्यामुळे याकडे लवकरच उंदीर अट्रॅक्ट होतो हे बटाटा खाण्यासाठी. आणि हे मिश्रण खाल्ल्यानंतर त्याला पोटामध्ये एक रिॲक्शन होते आणि त्याचबरोबर पेपरमिंट ऑइलचा एक वेगळा असा उग्र वास येतो, त्यामुळे हे खाताच उंदीर लगेचच आपल्या घरातून पळून जातात. अशा पद्धतीने मी ही रेमेडी बनवलेली आहे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी भरपूर प्रमाणात उंदीर पाहिलेले असतील, म्हणजे मेन डोअर असेल तिथून भरपूर प्रमाणात उंदीर येतात, खिडकीमधून येतात, त्याचबरोबर सिलेंडरच्या तिथे देखील उंदीर भरपूर प्रमाणात आपल्याला रात्रीच्या वेळेस फिरताना दिसतात.
तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही निरीक्षण केलं असेल त्या त्या ठिकाणी हा बटाट्याचा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर जो आपल्या किचनमध्ये गॅस सिलेंडर असतो तिथे देखील भरपूर प्रमाणात आपल्याला उंदीर कधी कधी दिसतात. किचन ओट्यावरती आपल्याला उंदीर फिरताना दिसतात. त्याचबरोबर आपलं काही फर्निचर असतं, सोफा सेट असतो, पलंग असतात, त्याखाली देखील आपल्याला उंदीर कधी कधी दिसतात. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उंदीर पाहिले असेल त्या त्या ठिकाणी हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला नक्की याचा रिझल्ट 100% मिळणार आहे. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून आणि शहरातून पाहत आहात ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.